बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत बौद्ध पौर्णिमेसंदर्भातली. नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी बौद्ध पौर्णिमेनिमित्त येवल्यातील मुक्तीभूमी या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. या प्रसंगी प्रकल्प संचालक सचिन नांदेडकर, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, सुय्यसाहेब बाळासाहेब लोखंडे, शहराध्यक्ष दीपक लोणारी, सुनील पैठणकर, भाऊसाहेब धनवटे, संतोष खैरनार, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, सौरभ जगताप, संतोष राऊळ, सुभाष गांगुर्डे, श्रीकांत वाकचौरे, समाधान जेजूरकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे.
SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या.